नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. लहान सुंदर व सोपे असे मराठी उखाणे. 1. पाना पानावर पसरले कोवळे कोवळे ऊन. पाना पानावर पसरले कोवळे कोवळे ऊन. डॅश डॅश रावांचं नाव घेते डॅश डॅशची सून. भर जरी साडीला जर तरी खण. भर जरी साडीला जर तारी खण. डॅश डॅशचं नाव घेते आज वटपौर्णिमेचा सण. डॅश डॅशचं नाव घेते आज वटपौर्णिमेचा सण. पावसाच्या सरीने सुखी झाले पक्षी. पावसाच्या सरीने सुखी झाले पक्षी. डॅश डॅश रावांचे नाव घेते तुम्ही सर्वजण साक्षी. वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस. वडाला घालते फेरे आणि देवाला करते नवस. डॅश डॅश रावांचे नाव घेते आज आहे वटपौर्णिमेचा दिवस. वडाच्या झाडाला फेऱ्या घालण्यासाठी जमल्या साऱ्या बायका. वडाच्या झाडाला फेऱ्या घालण्यासाठी जमल्या साऱ्या बायका. डॅश डॅश रावांचं नाव घेते आता सर्वजण ऐका. वटपौर्णिमा आहे खरं तर, वटपौर्णिमा आहे खरं तर सुवासनींसाठी मोठा सण. डॅश डॅश रावांनी जिंकले पहिल्याच भेटीत माझे मन. डॅश डॅश रावांनी जिंकले पहिल्याच भेटीत माझे मन. वटपौर्णिमेचा सण म्हणजे आनंदाचा क्षण. वटपौर्णिमेचा सण म्हणजे आनंदाचा क्षण. डॅश डॅश रावांचं नाव घेते सुखात राहू दे सर्वजण. डॅश डॅश रावांचं नाव घेते सुखात राहू दे सर्वजण. सागर तेथे सरिता, सागर तेथे सरिता, कवी तेथे कविता. डॅश डॅशचे नाव घेते तुमच्या आग्रहाकरिता. डॅश डॅशचे नाव घेते तुमच्या आग्रहाकरिता. साडी घालते फॅशनची पदर घेते साधा. साडी घालते फॅशनची पदर घेते साधा. डॅश डॅश राव माझे कृष्ण मी त्यांची राधा. डॅश डॅश राव माझे कृष्ण मी त्यांची राधा. नाजूक अनारसे साजूक तुपात तळावेत. नाजूक अनारसे साजूक तुपात तळावेत. डॅश डॅश सारखे पती जन्मोजन्मी मिळावेत. डॅश डॅश सारखे पती जन्मोजन्मी मिळावेत. वडाची पूजा करून मागितले दीर्घायुष्याचे दान. वडाची पूजा करून मागितले दीर्घायुष्याचे दान. डॅश डॅश रावांसोबत मी संसार करील छान. डॅश डॅश रावांसोबत मी संसार करील छान. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.